श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, इथे बघा मी आज तुम्हाला खूप सुंदर अशी स्लीवची design दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी 8.5ची घडी घातलेली आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे. तर पूर्णपणे हे बाही बघा, बाहीची उंची मी 11 इंच घेतलेली आहे. खाली 2 इंच मी फोल्ड करण्यासाठी घेतलेले आहेत, म्हणजे 13 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. खाली 2 इंचावरती पहिल्यांदा मी मार्किंग करून घेतलं, कारण की 2 इंचावरती मार्किंग केल्यानंतर हे आपल्याला फोल्ड करायचा भाग आहे. बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हे फोल्ड करून घेणार आहे बाही खालच्या बाजूला. आता जिथे आपण 11 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथून बघा पुढे पण त्याच पद्धतीप्रमाणे मी 11 इंचावरती मार्किंग. आता 3 इंचावरती आपण बाहीचा आकार देऊन घ्या. जसा रेग्युलर आपण बाहीला आकार देतो त्या पद्धतीप्रमाणे आपण हा बाहीला आकार देऊन घ्यायचा. जसं आपण बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी बाहीचं कटिंग तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ड्रेसचं असो किंवा ब्लाऊजचं असो त्या पद्धतीप्रमाणे आपण सिम्पल बाहीचं कटिंग करून घ्यायचं. आता बाहीचं कटिंग करून झाल्यानंतर इथे बघा मी आकार देऊन घेतला. आता खालच्या बाजूला बाही घेर आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आणि तिथून आपण ही रेष आखून घेतली. आता त्याच्यावरती बघा मी 13 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं. 13 इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर वरती मी परत एकदा त्याच्या पुढे 3 इंचावरती एक मार्किंग केलं. 3 इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर जिथे बाहीचा आकार आहे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा बाहीचा आकार मी देऊन घेतलेला आहे. 3 इंचावरून हा बघा अशा पद्धतीप्रमाणे जो आपण 11 इंचावरती बाहीचा आकार दिलेला आहे तो अशा पद्धतीप्रमाणे हा मी देऊन घेतलेला आहे. खूप सुंदर अशी ही बाही आहे बघा मैत्रिणींनो. तुम्हाला जर ड्रेससाठी किंवा ब्लाऊजसाठी अशा पद्धतीप्रमाणे बाही बनवायची असेल तर तुमची बाहीची उंची जेवढी असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीप्रमाणे प्लेट्स टाकायच्या आहेत त्या पद्धतीप्रमाणे वरती जर तुम्हाला जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही 14-15 इंच किंवा पूर्ण बाहीची उंची जर जास्त असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता वरती मी मध्य सेंटरवरती एक मार्किंग करून घेतलं आणि जिथे बाहीची उंची आपली 11 इंच आहे तिथून बघा तिथून आपण ह्या प्लेट्सच्या अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेऊया. इथे बघा आता जिथे 11 इंच गेलं होतं तिथून वरती 2 इंचावरती एक मार्किंग केलं, परत एक 1 इंचावरती मार्किंग केलं, परत त्याच्या पुढे परत एकदा 2 इंचावरती, परत 1 इंचावरती. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे 2 इंच, परत 1 इंच, 2 इंच आणि परत 1 इंच अशा पद्धतीप्रमाणे 4 प्लेट्सचं मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. परत सेम त्याच बाजूला सुद्धा मी आहे तसं मार्किंग करून घेतलं.
हे बघा, 4 प्लेट्सचं मी मार्किंग करून घेतले. आता बाहीच्या प्लेट्स टाकताना काय करायचं बघा, अशा पद्धतीप्रमाणे 2 इंचाची प्लेट्स उचलायची आणि 1 इंचाचं जे मार्किंग केलं आहे ते तिथे ठेवून अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण ह्या प्लेट्स टाकत जायचं. आणि प्लेट्स टाकताना इथे बघा आपण पहिल्यांदा टाचण्या लावून घेऊया, म्हणजे प्लेट्स आपल्या व्यवस्थित सेट होऊन जातील. हे बघा, ह्या 1 2 ही आपली तिसरी प्लेट्स आणि ही चौथी प्लेट्स. अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या प्लेट्स आपल्या टाकून घ्यायच्या आहे. बघा, 2 इंचाची प्लेट्स असते ती 1 इंचाचे जिथे मार्किंग केलेले आहे तिथे व्यवस्थित ठेवून अशा पद्धतीप्रमाणे ह्या एका साईडच्या आपल्या प्लेट्स ह्या व्यवस्थित टाकून झालेल्या आहेत. पहिल्यांदा टाचण्या लावून घेतल्या, टाचण्या लावून झाल्यानंतर आपण परत नंतर आपण शिलाई करून घ्यायची. आता परत त्या साईडच्या आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही दुसरी प्लेट्स, परत तिसरी आणि लास्टला ही चौथी प्लेट्स. अशा पद्धतीप्रमाणे चारही प्लेट्स आपण पिना लावून घेतल्या. खूप सुंदर अशी ही बाही आहे बघा, ड्रेसवरती खूप छान अशी दिसते. त्याच्यामुळे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपली ही बाही पूर्णपणे मी टाचण्या लावून घेतले. चारही प्लेट्स आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. मध्य सेंटरवरती मी मार्किंग करून घेतलं होतं. आता बाहीमध्ये जर का थोड्या वेळेला बऱ्याचशाच वेळेला बाही जर का कमी जास्त होत किंवा जास्त होत असेल बाही जोडताना, तर इथे बघा तुम्हाला मी बाहीसुद्धा जोडून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल. आता खालच्या बाजूला सेम त्याच पद्धतीप्रमाणे जे आपण 2 इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं होतं ते व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. आता वरती पहिल्यांदा जिथे आपण प्लेट्स टाकलेल्या आहेत तिथे पहिल्यांदा आपण शिलाई करून घेऊया आणि त्या टाचण्या काढून घेऊया, म्हणजे त्या व्यवस्थित सेट होतील. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सिंगल शिलाई पहिल्यांदा करून घ्यायची, म्हणजे आपली हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे एक शिलाई करून घेतली कडेने मी. सगळ्या टाचण्या मी काढून घेतलेल्या आहेत बघा. आता खालच्या बाजूला आपण जिथे 2 इंचाची फोल्डिंग केलं होतं तिथे अशा पद्धतीप्रमाणे पट्टी ही फोल्ड करून पूर्णपणे कडेने एकदा शिलाई करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, खूप छान सुंदर अशी ही स्लीव्ज आहे. तुम्हाला ही design माझी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही आपली sleeves तयार झाली. आता कशा पद्धतीप्रमाणे जोडायची बघा, सरळ भागावरती असं नेहमीची जशी आपण sleeves ठेवतो त्या पद्धतीप्रमाणे sleeves ठेवायची. सरळ भागावरती सरळ sleeves ठेवायची, कमी जास्त होत असेल तर पहिल्यांदाच बघा, मार्की पहिल्यांदाच बघायची, जास्त होत असेल तर एखादी प्लेट्स वाटलं तर आणखीन जास्त घ्यायची, पण जोडताना नंतर प्रॉब्लेम नको, त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा चेक करून घ्यायचं. इथे माझी ही बरोबर होते, त्या पद्धतीप्रमाणे मी पहिल्यांदा चेक करून घेतली होती. आणि अशा पद्धतीप्रमाणे इथे पुढच्या मुंड्याचा वगैरे आकार तुम्ही नाही दिला तरीसुद्धा चालेल. आणि नेहमी जशी आपण रेग्युलर बाही जोडतो ड्रेसची किंवा आपले ब्लाऊजची, त्या पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायची आणि फिटिंग करायची. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी बाही ही जोडून घेतलेली आहे. कुठेही माझी बाही कमी पडलेली नाही आहे, व्यवस्थित. हे बघा, खूप सुंदर असे ही काऊल बाही म्हणतात त्याला. खूप सुंदर अशी ही बाहीची design आपली तयार झालेली आहे आणि त्याचा लुक शेवटला मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीप्रमाणे घातल्यावर येतो मैत्रिणींनो. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे ही जशी रेग्युलर आपण फिटिंग करतो, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे त्या बाहीचा लुक आलेला आहे. तर ही तुम्हाला बाहीची design कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.